Let's start opening the
Present!
बापरे, किती वेळचे प्रेझेंट्सच ओपन करतो आपण. वाव.
So pretty.
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मध्यंतरी सियानाचा बर्थडे झाला आणि बर्थडे पार्टीचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. आणि खूप जण मला म्हणजे बरेचदा आता गेले 3 वर्ष, 3.5-4 वर्ष I think me video बनवते आहे. तर प्रत्येक वेळेस जेव्हा सियानाचा वाढदिवस असतो, मुलांचा कुणाचाही वाढदिवस असतो, तर त्यावेळेस काय शौर्य
Mama, I want to get my bag.
बर, तर त्यावेळेस मम्मा बोलताना डिस्टर्ब नको करू, ठीक आहे. तर गेले 3.5-4 वर्षांपासून मी video बनवते आणि मुलांचे सगळे वाढदिवस किंवा पार्टी प्रेप असे खूप सारे व्हिडिओज मी बनवलेले आहेत. त्यावेळेस खूप जण मला सांगत असतात की काय प्रेझेंट्स मिळाले आहेत त्याचासुद्धा video केला तर आम्हाला आवडेल बघायला. आणि सगळ्यांनाच मजा वाटते, प्रेझेंट्स ओपन करायला कुणाला नाही आवडत. सो मी म्हटलं की थोडासा एक्साइटिंग video आहे. सियाना is so excited तिच्या फ्रेंड्सनी काय दिले ते बघण्यासाठी, म्हणून मग मी हा video तुमच्या सगळ्यांसाठी खास फिल्म करते आहे की ज्याच्यातून तुम्हाला सुद्धा आयडिया मिळेल की काय काय मुलांना गिफ्ट आपण देऊ शकतो किंवा नवीन कुठले कुठले काय काय गेम्स आलेले आहेत. तर आयडिया ह्या मिळतच राहतात अशा व्हिडिओजमधनं. तर म्हणून हा शेअर करते video. मी कोणाचंही नाव घेणार नाही आहे, कुणी काय दिलंय वगैरे असं काही सांगणार नाही आहे. It just fun video आणि I hope की तुम्ही पण सगळेजण एन्जॉय कराल. So let's start opening the
Present!
<laughs> So Siyana ती सिलेक्ट करेल तिला जे ओपन करायचे आहेत गिफ्ट्स, ते इथे पण आहेत, इथे आहेत आणि मागे सुद्धा आहेत. सो सियाना Start.
Huh? Number 2.
बरं, सगळ्यात आधी मुलांनी आता बर्थडे पार्टीला ज्या कॅन्डल्स बनवल्या त्या मी दाखवल्या नव्हत्या त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मला आठवत नाही आहे दाखवल्या की नाही. तर कॅन्डल मेकिंग आणि पॉटरी पेंटिंग अशा ॲक्टिव्हिटीज तिथे होत्या. तर मुलांचे जे कॅन्डल्स आहेत तर त्या त्यांना दाखवायच्या तुम्हाला सगळ्यांना. दाखव शौर्या.
Mommy, mine is a little waxy.
It's okay. तर अशी कॅन्डल त्यांनी बनवलेली आहे, कपकेक कॅन्डल. बर्थडे होता सो त्या थीमच्या अनुसारच त्यांनी कॅन्डल्स बनवून घेतल्या.
Ew.
आणि ही सियानाची आहे.
Candle wax.
थोडासा कॅन्डल वॅक्स त्याला बाहेरून लागलाय ना, तर म्हणून.
Can I smell this, Sienna?
आणि they are smelling like heavenly.
Can I smell?
दोघांनी सिमिलर सेंट सिलेक्ट केलाय का?
बहुतेक आजूबाजूला बसलेले ना.
तर आता आपण
Presents open करतोय.
This is the first present. Let's see.
Me? Oh,
Letter लिहिलंय सियानाच्या मैत्रिणीने.
लेटर नाही आहे, हे एक सॉन्ग आहे.
मग काय आहे? अच्छा,
हे बघ, ह्याचे नाव आहे Soda Pop.
Soda pop.
And there's also a Hindi version.
Okay, हे थांब ना, हे तरी काढ. प्रेझेंट कसं येणार बाहेर? हा.
आणि मग हे एक मला ऑलरेडी माहिती ह्याच्यामध्ये काय आहे, कज एक माझी मैत्रीण ऑलरेडी सांगितलं मला स्कूलमध्ये.
<laughs> अच्छा, मैत्रिणींनी ऑलरेडी सांगून टाकलंय.
फेक नेल्स आहेत आणि आज किड्स फेक नेल्स आहेत.
हा, किड्स वाले आहेत. थांब ना, आपण दाखवू तरी या ना त्यांना सगळ्यांना.
आणि
सो हे असे आहेत, किड्स नेल्स आहेत. आता हॉलोवीन येणार आहे, तर हॉलोवीनच्या दिवशी तू लावू शकते सियाना.
सो हो, हेझलनी ते एक्झॅक्ट थिंग म्हणालं.
हा, आणि हे पण एक
अजून एक आहे ती हे आहे फॉयल आर्ट थिंगी.
काय आहे?
आणि एक बर्थडे कार्ड ह्याच्यामध्ये आहे आणि स्टिकर्स आहेत.
अरे वा, किती छान पर्सनलाइज्ड केलं हा एकदम. थांब, सगळ्यांना दाखवूया. सगळ्यांना दाखवू दे त्यांनी.
कार्ड
हे बघ, असे कार्ड्स पण बनवून स्टिक केलेले आहेत.
मला दे, मला रीड करायला पाहिजे.
तर हे फॉईल आर्ट काय हा, फॉईल आर्ट क्राफ्ट आहे.
क्राफ्ट.
आणि जेव्हा सियाना करेन तेव्हा तुम्हाला मी दाखवेनच. सियानाला आवडतं, तिला म्हणजे मला माहीतच नाही आहे, शाळेमध्ये त्यांची चर्चा होते. सो त्यामुळं ती म्हणत होती की हे तिला आवडतं आणि म्हणून मग तिच्या फ्रेंडनी हे तिला दिलंय. सो हे एक प्रेझेंट झालं. आणि आता एवढा कागदांचा कचरा होणार आहे ना, that's okay. मी सगळं एकदमच आवरणार. हां, कर ओपन.
ही अजून एक मैत्रीण आहे, तिची ग्रँडमा नीटिंग करते आणि मग तिने मला हे एक स्वेटर जॅकेट दिलं
हां, बापरे, किती क्यूट बनवलंय.
आणि इंडियन कलर्स यूज करतीये.
केलंय हो. तर सियाना सांगतेय, काही जणांना कदाचित कळेल नाही कळेल म्हणून मी परत रिपीट करते की सियानाची एक फ्रेंड आहे, तिची जी ग्रँडमा आहे, तर म्हणजे तिची नानी, ती हिच्या फ्रेंडची नानी, तर ती निटिंग करते आणि ते आहेत आर्मेनियन. तर त्यांना खूप आवड आहे असं हे सगळं बनवण्याची वगैरे. तर हे त्यांनी बनवलंय आणि इंडियन फ्लॅग कलर्स यूज करायला ट्राय केलाय त्यांनी असा ऑरेंज, ग्रीन, व्हाईट. तर सियाना म्हणतीये की फक्त ब्लू कलरची कमी आहे, पण you know what Siyana, blue chain लावली आहे त्यांनी, ते झिपर ब्लू कलरची.
हो.
किती छान बनवलं ग, खूपच सुंदर बनवलंय.
हो. Christina was just wearing one today.
Really?
Yeah.
खूपच क्यूट बनवलंय, मस्त बनवलंय.
Oh.
We should write thank you note to her grandma.
Oh.
Okay.
I'll write it, give it to Christina in school, and I'll tell her to give it to her grandma because she lives with her.
Okay.
Papers, papers, papers.
<laughs> हे काय? <gasps> सॅनिटायझर नोट आहे.
काय?
I'll read that later.
कोणी कोणी लिहिलंय पण?
पण नाही माहिती मला. They don't write their name on this. आणि हे?
बघ बरं काय.
Do they even know what? Such cute! I don't know what these are, but it's a keychain.
Keychain आहे आणि ह्याच्यामध्ये
Cute little stickers आहे.
clip and carry style set आणि एक सॅनिटायझर दिलंय आणि हे दिलंय.
And that's it. आणि ह्याच्यामध्ये <gasps> these are so cute! I've seen these online inside ads at school.
<laughs> Okay, तिने दिलंय.
Leilani is so stylish, that's the reason.
<laughs> Okay, सियानाच्या एका फ्रेंडनी दिलेलं आहे हे.
Happy birthday to Leilani.
3-4 गोष्टी दिलेल्या आहेत. आणि आपल्याकडे कसं प्रेझेंट म्हटलं की आपण एकच गोष्ट देतो किंवा मोठी देतो जनरली. मला ते म्हणजे मी तरी असं बघितलंय भारतामध्ये. पण इथे कसं अगदी छोट्या छोट्या वस्तू देतात. म्हणजे जसं डे टू डे लाईफमध्ये ज्या वस्तू लागतात ना त्या वस्तू देतात. जसं आता ह्यांनी हा सॅनिटायझर दिलाय जो की शाळेमध्ये खूप उपयोगी पडणार. हो ना सियाना?
Oh.
Hand sanitiser.
Oh, at the hey. This is so, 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 so nice. Bracelets making!
<laughs> सियानाचा favourite.
Stuff making stuff. It's jewelry making, actually. I said bracelet, but it's jewelry making.
हा, तर हे आहे ज्वेलरी मेकिंग किट असं दिलेलं आहे. आणि हेडबँड्स पण बनवू शकतो सियाना. तुझ्याकडे आतापर्यंत कधी असं हे नव्हतं. हेडबँड्स असे बनवू शकतो सियाना. हे ऍक्च्युली हेडबँडच आहे, हे ज्वेलरीचं नाहीच आहे.
Yeah. All right, it's a headband.
Hairbands and बॅरेट्स असं लिहिलंय इथे.
Yeah, so it's basically tick, tick pins on the those things that slip up your hair.
<laughs> या, मी त्याला टिक टिक पिन्स म्हणते, तर सियाना तुम्हाला पण तसंच सांगते, टिक टिक पिन्स.
Like that.
ओके, चांगलं मिळालंय Siana. This is something new which you don't have.
Hey.
हे आपल्याला कळत नाही आता काय काय ओपन केलं आणि काय नाही ओपन केलं, असं मिक्स झालं आपलं सगळं. हे काय आहे?
No, I just opened it.
O,
Okay, well, let's see. Love. I don't know what this is. Oh my god!
<laughs> परत सगळं स्टेशनरीचं मिळालंय. आणि हे असं छान एक ब्रेसलेट मिळालंय. आई ग, केवढी गोड किचन आहे ही, खूपच
I'm putting that on my backpack today.
Cute आहे. आणि त्यानंतर हे दोन असे पेन मिळालेले आहेत.
युनिकॉर्नचे.
आणि एक डायरी.
डायरी, लॉकवाली diary.
Another one? I already have one, but.
या.
हे युनिकॉर्न डायरी आणि हे स्टिकर्स.
आणि ह्याला लॉक आहे आणि किल्ली पण आहे.
आणि ह्याला किल्ली आणि लॉक आहे.
हा, पण तू बॅक साइड दाखवतीयस.
आणि हे सगळं स्टेशनरी आणि एक ब्रेसलेट. आणि हे सगळं स्टेशनरी तिने दिलं. सगळे हे डायरीसाठी आहे.
आवडलं तुला?
हो. आणि अजून एक.
हा, हे अजून एक होतं या बॅगमध्ये.
वेट. नाही माहिती मला काय आहे, पण it's really hard to.
हे धर, ह्यानी open करू.
Yes, please cut that tape off. Let me just read.
किती छान पेपर आहे ना?
Yeah, and it's really thick too. Got it. I didn't see yet.
O, Speaker आहे, karaoke.
Speaker! Karaoke speaker again.
Oh nice. आता हे.
I'm just taking how many?
okay, काय आहे त्याच्यात? Wow, nice, interesting.
So pretty. Another
2 present.
in one box.
Wow, हे नॅशनल जिओग्राफिकचं सायन्सचं आहे, स्टेम म्हणजे प्रोजेक्ट्स असतात ते करू शकतो.
हे एक आणि एक
क्रिस्टल गार्डन सियाना, अमेझिंग. तर हे खूप भारी गिफ्ट आहे, क्रिस्टल गार्डन.
आणि हे आणि हे एक गेम आहे, body using game. Hands, feet आणि right foot, left, right hand, left foot, left hand. <laughs> I mean left foot, left hand.
Sienna स्वतःच कन्फ्युज्ड आहे, पण हा असा गेम आहे, हे बघा असा खेळायचा.
आणि ह्याचं नाव ट्विस्टर आहे.
हा ट्विस्टर आहे.
It's meant to twist you up.
Okay, हा open.
Candle making, of course.
Candle making.
Yeah, someone said they would give us candle making.
Wow, काय मिळालंय?
Candle making again.
नाही ग सोनू, कॅन्डल मेकिंग नाही आहे हे.
Pottery.
Mini pottery studio.
But there's a...
You can make pottery.
Oh my gosh.
मस्त एकदम, खूपच छान आहे हे.
Oh.
पॉटरी घरी बनवू शकतो.
Oh, okay.
Sienna, तू बनवणार ना माझ्यासाठी?
बायोमध्ये काय?
काय काय बनवणार?
हो, एक pots.
Pots बनवणार?
Oh, for your flowers in case one breaks. I'm gonna make something like this.
Okay, yeah, this one. You want to open this or you want open later?
It's so, oh my god, I want to see it now. But yeah.
Wow, neon colours dress.
And something else. It's a dress. She always gives me dresses for my birthday.
Yeah, हे कलरिंगचं आहे. इकडे हे आहे, पेपर आहेत, neon coloring, 6 bright markers and dozens of designs.
Oh, remember?
सियाना, यावेळेस तुला बऱ्याचशा गोष्टी ज्या तुझ्याकडे नाही आहेत त्या मिळाल्यात, राईट?
हो.
आणि हा फ्रॉक दिलाय छानपैकी. किती क्यूट आहे फ्रॉक.
फ्लेमिंगोज ह्याच्यावरती आहे.
खूपच छान आहे, व्हेरी नाईस. बापरे, किती वेळचे प्रेझेंटच ओपन करतो आपण.
हो, एक. ओ ये
<laughs> सिया, काय ग तुझी गाणं. हे कॅनव्हास पेंटिंगसाठी कॅनव्हास मिळालाय, ऑलरेडी ड्रॉ केलाय आणि मागे इथे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात, कलर्स आहेत, पॅलेट आहे, ब्रश आहे.
अजून अजून एक.
त्यानंतर <laughs> अजून एक pottery making. I think this time your birthday theme was like pottery painting, right?
Yeah.
So I think तुझ्या फ्रेंड्सनी सगळ्यांनी तुला पॉटरीच दिलंय present.
Yeah, including painting. They gave me more of painting things.
Yeah, pottery painting.
Anything you can make or paint. Yeah.
So हे पण एक पॉटरीचंच आहे kit.
And this one is bigger.
Pottery wheel.
This is a real pottery.
Yeah, this is real pottery.
Like
सगळे प्रेझेंट्स खूप छान आहेत ना?
हो, हे मिनी आहे आणि हे मोठं आहे.
हां हां, तुला सगळे प्रेझेंट्स आवडले?
Oh, I really want to make something like that tomorrow.
Okay okay, are you happy?
I want to do this tomorrow. Oh, special thank you to some of our friends who gave these presents.
So great.
I really, really love them so much.
कचरा कोण आवरणार सगळा?
नाही माहिती.
केवढा पसारा केलाय, त्यांना दिसत नाहीये video मध्ये.
There's so much right here.
इथे सगळा हा असा पसारा आहे समोर. आता सगळं सीओ आवरणार आहे.
नाही तू.
हा, तू आवरणार आहेस ना?
नाही तू. नाही तू.
<laughs> तर सगळे प्रेझेंट्स ओपन केलेले आहेत आणि सियाना खूप खुश आहे.
I wanna
आणि I hope की तुम्हाला पण हे सगळं म्हणजे बघायला आवडले असतील प्रेझेंट्स वगैरे. तर आजचा जो video आहे तो आम्ही आता इथेच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye.
Bye. I'll go turn that off.